नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेखवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर या ठिकाणी पुन्हा एकदा वाढलेले पाहायला मिळतात. तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळत असताना देखील आपल्याला कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा भरारी घेतलेली पाहायला मिळते. तर कांद्याचे दर आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. तर भरपूर शेतकऱ्यांचे या ठिकाणी यंदाच्या वर्षी कांद्यामध्ये लागवडी असतील, त्याचबरोबर मररोग असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे कांद्यांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. तरी पण या ठिकाणी आपल्याला 5 ते 2 रुपयाचे या ठिकाणी पुन्हा एकदा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरावरती पाहायला मिळत असताना कांद्याचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत मागच्या 2-4 दिवसापूर्वी पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला कांद्याने भरारी घेतलेली पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहे ते कमी जास्त होण्याचं कारण जे आहे ते मार्केटमध्ये आवक मर्यादित असताना देखील मागणी कमी जास्त झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरावरती दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला तर पाहू की आज उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतोय. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्याला थोडाफार का होईना या व्हिडिओच्या माध्यमातून आवक जावकचा त्याचबरोबर दरावरती होणारा परिणाम या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घरबसल्या पाहायला मिळणार आहे. तर चला तर पाहू की आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोठ्या साईजमध्ये साधारणतः 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळालेली आहे. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. सरासरी मोठ्या साईजच्या कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते. तर गिरवी कांदा देखील आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः कांद्याचे दर जे आहेत ते साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर पुन्हा एकदा वाढलेले पाहायला मिळतात. तर मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते पुन्हा एकदा वाढलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी देखील आपल्याला दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. 12 ते 15 रुपयापासून लहान कांद्याच्या दर हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर गोलटी कांद्यासाठी साधारणतः 18 ते 22 रुपयापर्यंत गोलटी कांद्यासाठी देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते.